नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. सगळ्यांना सुंदर दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा देऊन आजच्या कामाला सुरुवात. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल की काल मी किती ब्लाऊज शिवलेले आहेत, तर इन्कम काय झालेला आहे, तर तोही तुम्ही सांगायचा आहे मला कमेंटमध्ये. तर कालचे टोटल 4 ब्लाऊज झालेले होते. तर 3 ब्लाऊज मी कालचे तुमच्याबरोबर जे आहे ते शेअर केलेले. एक ब्लाऊज जो आहे तो राहिला होता दाखवायचा, तर तो रात्री मी केलेला होता. रात्री म्हणजे मला 7:45 वाजले होते रात्री. तर हा ब्लाऊज जो आहे तो बघा प्रिन्सेस कटमध्ये आहे आणि ह्याला आहे ना आपण अशा पद्धतीने पायपिंग दिलेली आहे आणि बॅक साईड जे आहे ना ट्रान्सपरंट गळा आहे, इथे दिसतोय का तुम्हाला? तर ट्रान्सपरंट गळा आहे. आतला अस्तरचा गळा आहे ना राऊंड नेक आहे, अगदी मोठा गळा आहे 11.5 इंचाचा. त्याच्यानंतर इकडे ह्या स्लीव्ह जे आहेत ना ह्याला पण आपण या पद्धतीने मोती आणि मण्यांची लेस लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या ब्लाऊजची शिलाई जी आहे ना ही लेस सोडून आपण 350 रुपये घेतलेली आहे. आता लेसची कॉस्ट आपल्याला जेवढी आता इथे अर्धा मीटर लेस लागलेली आहे, तर ही लेस आहे 25 रुपयाची. तर एवढीच कॉस्ट आपण घेणार आहोत, जास्त आपण घेणार नाही. इकडे खाली पण पायपिंग केलेली आहे. तर हा एक ब्लाऊज काल झालेला होता, तर कालच्या याच्यामध्ये तो पकडायचा आहे मैत्रिणींनो. त्याच्यानंतर आज आहे ना माझ्या कामाची पद्धत मी तुम्हाला सांगते. सपोज आता एकाच मापाचे जर का जास्त ब्लाऊज जर असेल ना तर अशा वेळेस मी काय करते, हे बघा हा जो रेड कलरचा ब्लाऊज आहे ना तर हा अस्तरचा ब्लाऊज आहे, डिझायनर आहे. याचे खूप धागे सुटत होते, इथे बघा अशा पद्धतीने हे धागे निघत होते, त्याच्यामुळे मी हा बांधून ठेवलेला आहे आणि जोडायला मी कारागिराला बोलवणार आहे, म्हणजे माझी स्टुडंट आहे ती, तर ती येईल, तर ती आली का तिच्याकडं मी हे जोडायला देणार आहे, तिची वाट बघते. नाहीच आली तर आपल्याला आपलं काम करायचंच आहे, असं काही नाही. आणि धागे वगैरे सगळे काढून ठेवायचे आहेत बघा. तर इथे आता आपल्याला हे जे ब्लाऊज आहेत ना हे, तर हा या अगोदर मी कट केला, तर 80 पॉईंटमध्ये जो होता ना 80 कटचा जो अस्तर असतं त्याच्यामध्ये मी हा कट केलेला आणि त्याच्यावरती ठेवून हे सगळेचे सगळे ब्लाऊज, हा बघा हा व्हाईट कलरचा आहे, हा एक ब्लाऊज, ह्या झाला दुसरा ब्लाऊज. त्याच्यानंतर हे बघा आता हे आहे ना हे जसं कटिंग केलं तसंच मी याच्यावरती ठेवलेलं आहे, धागे वगैरे काढले तर हे दोन ब्लाऊज आहेत, म्हणजे असे टोटल ब्लाऊज 4 जे आहेत ते कट केलेले आहेत. तर आता ना अगोदर मी हा ब्लाऊज घेणार आहे, तर झाला तर मग कारागिराला दाखवायला उपयोगात येईल, म्हणजे ह्याच पद्धतीने ती हा बघून शिवणार आहे. आणि मापाला पण ब्लाऊज दिलेला आहे त्यांनी, तर तो मापाचा ब्लाऊज आहे ना ब्रॉकेटमध्ये होता, तर तो आहे ना जास्त गोळा झालेला आहे, त्याच्यामुळे माप घ्यायला खूप डिफिकल्ट गेलं मला त्याचं ते म्हणजे हाईटचं माप आणि चेस्टचं माप जे आहे ते अतिशय कमी भरत होतं. पण मला माहिती आहे ते त्यांचं माप रेग्युलर माझ्याकडे असतं, त्याच्यामुळे मला त्या मापाचा अंदाज आहे, त्या पद्धतीनेच आपण ही मापे घेऊन हे ब्लाऊज जे आहेत ते 4 ब्लाऊज कट केलेले आहेत. त्याच्यानंतर आहे ना मी त्या दिवशी तुम्हाला शेअर करायचं राहिलेलं. तर बघा इथे ना एवढे सारे कप्सचे जोड आणलेले आहेत पॅडेड ब्लाऊजसाठी. तर आता ना तर हे ना एक डझन घ्यावं लागतात. जर का आपण होलसेलला गेलो ना तर तिथे जास्त घ्यावं लागतात. तर एवढं मी याच्यात आणलेलं आहे. प्लस आपल्याला घागऱ्याला वगैरे इथे इलास्टिक लागत असतं, हे बघा. तर इलास्टिकचाही मी रोल आणलेला आहे बघा, इथे तुम्ही बघू शकता. तर हाही रोल मी आणलेला आहे. आणि हे कसं बरं पडतं मग आणून ठेवलं ना. आणि अस्तर तर खूप आणलेले आहेत, तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये ते थोडेसे दाखवलेले आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये मी किती अस्तर आणलेले आहेत तर तरी पण कस्टमर जर का आलं ना अस्तर घ्यायला तर एखादा तरी शेड जो आहे तो कमी पडूनच जातो. म्हणजे इतकी colours faint, dark, sea blue, sea green असे कलर आलेले आहेत आता. Pastel colour, dark colour, English colour, खूप पद्धतीचे कलर आलेले आहेत. त्याच्यामुळे अस्तरच्या तिथे आपला खूप गोंधळ होतो. आपण शेडिंग आणायला जातो तेव्हा किती, आता मी त्या दिवशी गेले ना तेव्हा मला चेन आणायच्या होत्या घागऱ्याच्या, जे ब्लाऊज आहेत त्याचे चेन लावायचे आहेत, तरीसुद्धा माझ्या लक्षात राहिलं नाही. आणि एक पिशवी तर घरीच राहून गेलेली होती कस्टमरची, ती मी तिथे भरून ठेवलेली आहे. तर त्याचेसुद्धा अस्तरचे काही शेड जे आहेत ते माझ्या अस्तरमध्ये कटपीसमध्ये जर का अस्तरमध्ये असले ना, लॉंग स्लीव जर असली ना डायरेक्ट एल्बोपर्यंत, तर आपल्याला दोन अस्तर काढावे लागतात मग आपल्या अस्तरमधून. आता आपल्याकडे विकायलाच आहे म्हटल्यावरती शेड जर का नसेल तर दोन अस्तर हे मला काढावीच लागतात. त्याच्यामुळे ना शक्यतो तागे परवडतात, पण कधी कधी ना तागे आणून आणूनसुद्धा किती आणणार ना आपण शेड. आणि मग मी आणलेले ते दोन दोन अस्तरसुद्धा मी यूज करत असते. तर चला आता वेळ न घालवता आपण या ब्लाऊजला सुरुवात करत आहोत. आणि आता एक एक करून हे ब्लाऊज जे आहेत, हे दोन सिम्पलवाले ना हे मी घेते, अस्तर मी जोडायला देणार आहे बाहेर. तर ती जर आली तर तिच्याकडे मी खूप साऱ्या ह्या कालच्या ज्या शेअर केलेल्या साड्या होत्या ना त्या सगळ्या दिलेल्या आहे. दोघी बहिणींचे ब्लाऊज आहे. तर आत्ता पहिला नंबर लावलेला आहे तो छोट्या बहिणीचा. मोठी बहीण म्हणतात ना समजदार असते, पण इथं उलट आहे, लहानी बहीण जास्त समजदार आहे, मोठी बहीण थोडी किटकिटी आहे. माझी मैत्रिणीच आहे, पण आता आता लहान्या बहिणीचा मी नंबर लावलेला आहे. आणि हे बघा दोरे वगैरे काढून घ्यायचे आहेत, रील भरून ठेवायचं आहे. बॉबिन जो ब्लाऊज आपल्याला लावायचा आहे ना त्याचाच रील मी भरून घेत असते. आणि नंतर जेव्हा आपला ब्लाऊज कंप्लीट होतो ना तर मग ह्या दोऱ्याला जो उरलेला दोरा असतो ना त्याला बॉबिनचा दोरा जो आहे तो गुंडाळून घ्यायचा आहे. जर का तुम्ही तसाच्या तसा वरतून दोरा वापरला ना तर मग काय होतं, खूप एकावरती एक त्या भरल्या जातात. हे बघा आता रात्री मी ही बॉबिन भरलेली होती नेव्ही ब्लूवाली. तर ह्याच्यावरती जर का आपण घाईमध्ये गेलो त्याच्यात काय फक्त आपला 1 मिनटं जाईल, तर घाई करायला गेलो का अजून जास्त काम वाढून जातं. त्याच्यामुळे कटिंग करतानाही अगदी डोकं शांत ठेवून आणि दोरे यूज करताना किंवा अस्तर कट करताना. आता आज माझं कसं झालेलं बघा की मी हा व्हाईट ब्लाऊज आहे ना हा, तर हा ब्लाऊज कटिंग करायला घेतला होता, कट पीसमध्ये तो बसतही होता. आणि स्लीव जी आहे ती 5ची मी कट केली आणि नंतर कस्टमरचा फोन येतो की व्हाईट ब्लाऊज जो आहे तो लॉंग स्लीवचा शिवायचा आहे. म्हणजे झाला ना माझा तिथे अस्तरचं माझं वाया गेलं, म्हणजे मला नवीन अस्तर काढावं लागलं. तर ते अस्तर जे आहे ना मी तुम्हाला दाखवते.
तर आता इथे पाहू शकता तुम्ही, हे बघा बाई नवीन आता एका अस्तरमध्ये आपलं झालेलं होतं ऑलरेडी आणि त्यांचा फोन आला. मग आता आपल्याला काय आयडिया करावी लागणार आहे, तर आपल्याला आहे ना आता हे जे उरलेलं अस्तर आहे, आता अजून एक अस्तर घ्यावं लागेल. आणि हे जे उरलेलं अस्तर आहे याच्यामध्ये दुसऱ्या बहिणीचाही लॉंग स्लीवचा शिवायचा आहे मोठीचा. तर इकडे जी बाई कट केली ना तर या अस्तरमध्ये तिचीही बाई कट होईल आणि एका कट पीसमध्ये ब्लाऊजची बॉडी कट होईल. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने कधी कधी कस्टमर आहे ना खूप उशिरा कॉल करतं आपलं सगळं कटिंग झाल्यानंतर. आता एखादी दुसरी लेडीज असती तर बोलली असती आता कटिंग झालेली आहे, पण आता घरगुती संबंध असल्यामुळे आपण हे सगळे कामं जे आहेत ते सगळ्यांची मनं धरून आपण करत असतो. म्हणूनच आपण कितीही लांब राहायला आलो आणि जंगलात जरी असलो, अजून मी बोर्ड पण बनवलेला नाही आहे. बिगर बोर्डची एवढी गर्दी झालेली आहे, एक तर हाताखाली कारागीर मिळत नाही आणि पिकोफॉललाच फक्त कारागीर मला मिळालेली आहे. ब्लाऊज स्टिचिंगसाठी अजून काही कोणी मिळालेलं नाही. माझी जी नेहमीची होती, तर पहिलीवाली माझी होती ना ती सोनाली म्हणून, तर ती आम्ही दोघीजणी एकत्र 3 वर्ष काम केलेलं. पण मीच तिचं लग्न करून तिला संगमनेरला दिलेलं आहे. त्याच्यामुळे मग तिचाही तिकडं खूप चालू आहे बिझनेस, खूप ब्लाऊज शिवते ती. आणि नंतरची एक दुसरी होती मंदा म्हणून, ती पण मस्त ब्लाऊज शिवायची हाताखाली आणि तिला मी भरपूर ट्रेन केलेलं होतं. तर तीही राहत्याला राहायला गेलेली आहे, तिचंही लग्न झालं आहे. आत्ता राहिली ती योगिता. तर योगिता माझ्याकडे क्लासला येत होती. तुम्ही तर बघितलेला असेल, मी तिच्या घरी गेलेल्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे तुम्हाला. आता आम्ही पहिलं राहत होतो तिथून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती राहत होती. पण आत्ता असं झालं आहे का तिलाही कामाची फिनिशिंग यायला लागली होती आणि त्याच्यामुळे ना तिच्याकडेही भरपूर गर्दी वाढलेली आहे. तिच्याकडे सुद्धा भरपूर गर्दी वाढलेली आहे. त्याच्यामुळं ती मला बोलती कटिंग करून ठेवा, मी येते घ्यायला. पण दरवेळी मी कटिंग करून ठेवते, एक दिवस वाट बघते. कारण काय आहे ना, कटिंग करून ठेवली ब्लाऊजची आपण, एक तर इथं गर्दी, एखादा जरी पार्ट हरवला तर सगळ्याच कामाचं नुकसान होतं. मग तो पार्ट इकडे तिकडे कचऱ्यामध्ये शोधावं लागतं. त्याच्यामुळे मी काय करते, जास्त ब्लाऊज कट करत नाही, 12, 13, 15, कमीत कमी 6 ते 7 ब्लाऊज कट करत असते आणि तेच ब्लाऊज पूर्ण स्टिच केल्यानंतर बाकीचे ब्लाऊज कटिंगला मी घेत असते. तर ही आहे माझी कामाची पद्धत. तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगायचं आहे. तर आत्ता गप्पा झालेल्या आहेत खूप. आता हे जे आहे ते आपण वाट बघूया कारागिराची, दोरा वगैरे सगळं त्याच्यामध्ये मी पॅक करून ठेवते आणि हे ब्लाऊज कटिंग करण्यासाठी लगेच आपण घेत आहोत. सगळे ब्लाऊज कट केल्यानंतर मी तुम्हाला, म्हणजे कट तर झालेलेच आहेत, संपूर्ण ब्लाऊज हे शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि मग तुम्ही मला सांगायचं आहे की कोणी जर का कोणी नाही का नावं ठेवतं ह्या कामाला की काय चिंध्याचे वरकार किंवा काय हे किचकट काम, काही काहींना लाज वाटते ह्या कामाची, काही काहींना किचकट वाटतं हे काम किंवा इन्कम नाही आहे याच्यात असं. पण आपणच म्हणजे घरी बसून जर एवढे पैसे कमवू शकतोय तर उदाहरण द्यायचं म्हटलं ना, तर आहे ना आत्ता दिवाळीला रिसेंटली मी हे बघा, हे माझ्या गळ्यात दिसतंय ना, हे गळ्यातलं मी बनवलेलं आहे दिवाळीला. माझं जेवढं काम झालं होतं ना त्याच्यामध्ये. तर कसं वाटतंय हे मी ओवलेलं नव्हतं, तुम्हाला सांगायचंच राहिलं. तर हे क्रिस्टलच्या मण्यामध्ये ओवलेलं आहे, 2 लाईनमध्ये छोट्या, आणि ह्या वाट्या आणि हे मणी मी बनवलेले आहेत दिवाळीच्या सीझनमध्ये. तर तुम्हीसुद्धा असं थोडं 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 साठवून बनवू शकता. प्लस माझी पावती पण मी जी होती ना, तर डेली पावती मी करत होते पतसंस्थेची. तर आता मी इकडं लांब राहायला आल्यामुळे ते येत नाही ते दादा इकडे एवढ्या लांब. तर तेही माझे 11 ते 12 हजार रुपये साठलेले आहेत 2 महिन्याचे. तर बघा या पद्धतीने तुम्ही बचत करू शकता. आणि मग ते थोडेसे जास्त साठले ना, मग काहीतरी एखादी सोन्याची वस्तू म्हणा किंवा खूपच आपल्याला, आता मला मशीन घ्यायची होती मोठीवाली हाय स्पीडची, पण बजेटच बसत नाही आहे माझं, म्हणजे पैसे पण होते पण बजेट बसत नव्हतं, त्याच्यामुळे मग चालली ढकलाढकल. आणि कुठली घ्यावी ती पण सजेस्ट करायचं आहे. मी तर माझ्या डोक्यात आहे एकतर उषा किंवा नॉवेलचं मशीन मला घ्यायचं आहे हाय स्पीडचं. त्याचं कॉस्ट जर का कोणी मैत्रिणींनी घेतलेलं असेल तर कितीला घेतलेली आहे नक्की कमेंट करून सांगा. चलो आता आपण वेळ न घालवता शिवायला घेऊ, बॉबिन वगैरे भरू. चलो. तर इकडे बघा माझा अर्धा ब्लाऊज झालेला आहे, फक्त आता बाही जोडायची आहे. आणि रमा येऊन बसली इथं बघा, रमा बसायला लागली. तर हे बघा ही थोडासा टाइमपास तिच्याबरोबर थोडंफार बोलणं. रमा ओ बाला काय करतं बाल, बॉटल रिकामी आहे ना तर ती चिडती, जरा चिडकी रमा, बॉटल रिकामी आहे. थांबा आपण बॉटल सांगू हा, दूध सांगू हा बाळा, हा, घे घे. हे बघा कशी खेळती, दोघी पण बसायला लागल्या. पण हिची गाडी थोडीशी कलंडती अजून, त्याच्यामुळे भीती वाटती. तिची गाडी ना थोडीशी अजून मोठी बसती जरा, तिचं काय नाही, पण ही थोडी वीक होती. ही काचेमध्ये म्हणजेच ICUमध्ये होती. आता इकडं गावाला सगळे ICUला ठेवली म्हटल्यावर काचेतच म्हणतात. 4 दिवस होती काचेत. तर मी आवाज देते आता, बघू आता कोणी येतं का, नाहीतर मलाच उठावं लागेल परत 10 मिनिटाचा गॅप पडतो मग. रमा रामा कशा हसतं ते पिल्लू माझं, हसतं हसतं. ये बघ का करताय तुम्ही, का करताय, हसताय हो. चला मी आता आवाज देते यांना. वैष्णवी पेरू घेते इथं बाहेरचं ना, दुकानाच्या बाहेरचं सीन आहे. हे देव राहिले कलर. हे बघा हे आमचं सामान आहे. तर एवढे पेरू घेतले इकडे रमा भाजी. हे बघा रमा कटिंग करून आली, गोल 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 दिसती, गोलू गोलू. पालती पडती उठून बसती, पालती पडती. हो हो देव पेरू घे पेरू. हे मामाने पेरू आणला. अरे बापरे, एकच का? एकच दिला आम्हाला.
पिकेल एकच आहे, तेवढं पिकल ना मग तो.
कोरोना का ठेवला ना एवढी काय खाणार आहे का लगेच
तो गारसेली तो दुधाची बॉटल दिली. आमचं पेरू खायचं काम चाललंय. काय करते बाळा रमा? का करताय तुम्ही? का करताय? एक स्माईल दिली ना सगळा थकवा विसरून जातो माणूस. लय रमा गोंडस आहे. रमा धर्मा, ऐ मला दे ना ग, मला दे. चल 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 चल. उठून बसती, पालती पडती तिची ती. माझा नको घेऊ तू. कुठे गेले तुझे पेरू? अरे वा, हे वा, उठून बसती द्या. आता टेप घेतला. चला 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 चला, या तुम्ही पण पेरू खायला.
बाकी शेक कशा खुरपते काय माहिती बाहेर.
हाताला सांभाळून बरं का,
हा ना, त्याची भीती.
त्या हाताला काटे लागते.
काटे नाही लागत आहे, काटे गेले त्याचे.
हे बघा, आम्ही गावरान भेंड्या आणलेले आहे शेतातून, वैष्णवीने आणल्या होत्या तिकडून.
कसं
तर आता याची भाजी करायची आहे, म्हणजेच भेंड्यांची खळगट.
खळबट खळबट.
हां, तर हे बघा आता करणार आहे ती. तर मी ब्लाऊज शिवता शिवता मला थंडी वाजली म्हणून मी आले, चहा करायला लावलेला आहे. तर हे बघा किचन बघा कसं वाटतंय, नक्की सांगा. आमचं किचन आज जरा बऱ्यापैकी आवरलंय. दिवस पसारा राहतो खूप. आज स्वयंपाकाला सुरुवात झाली तर थोडंसं कमी. तर चहा घ्यायला या सगळ्या जणी. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत. किती वाजले का आता?
6:30 वाजले का?
हां, 6:30 वाजलेले आहेत बघा मोबाईलमध्ये. तर भाजीला सुरुवात केली. अजून कोणती भाजी करायची? कोबीची भाजी. पोरं जेवायलाच लागली पोरगी रडायला.
मारलं वाटतं.
नो, तुमच्याकडे थंडी कशी आहे? मी तर खूप काकडून गेलेली आहे. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 10:45 आणि अजूनही मी काम करत होते. तर संध्याकाळी ना 6:30ला कस्टमर आलेल्या, तिघी जणी होत्या. तर त्या साड्या बघायला आल्या होत्या. मग आता इथं दाखवायला कोणी नाही, तर मला हे काम हातातलं सोडून त्या साड्या दाखवाव्या लागलेल्या आहेत. आणि 2 साड्या त्यांनी घेतलेल्या आहेत आपल्या ज्या नवीन स्टॉक आलेला होता ना त्याच्यातल्या. तर त्या कुठल्या साड्या घेतल्या ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. आणि दुपारी जे ब्लाऊज मी कट केलेले होते तर कटिंग करून आज दुपारच्या नंतर, आता थंडी खूप आहे त्याच्यामुळे दुपार आज सकाळसारखी वाटते, इतकी थंडी असते. 12ही वाजते, 1ही वाजतो तरीसुद्धा थंडीच असते. तर हे बघा, हे दोन ब्लाऊज जे आहेत ना सिम्पल कटोरी, तर हे दुपारच्या नंतर कटिंग करून आपण शिवलेले होते. कारागीर काय आलेलीच नाही आजही, नेमके त्यांच्या घरी पाहुणे आलेले आहेत. तर हा एक ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. तर बॅकनेक भरपूर मोठा आहे बघा याचा पण, आणि पायपिंग केलेली आहे अगदी बारीक अशी. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज, तर बघा, हाही त्याच मापाचा आहे. तर हिचे ना 5 ते 6 ब्लाऊज आहेत सगळे. तर जेवढे होईल तेवढे आता आज झालेले आहेत हिचे 3 ब्लाऊज. तर हे छोट्या बहिणीचे ब्लाऊज आहेत, अजून मोठेचे घ्यायचे बाकी आहेत. तिने तर मला ब्लाऊजचे पीससुद्धा आणायला लावलेले आहेत मार्केटमधून. बघू माझं जाणं होतं की नाही. तर ह्याला बघा सुंदर अशी पायपिंग केलेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. अतिशय बारीक पायपिंग केलेली आहे बघा मी. बॅक साईड पण अगदी फिनिशिंगमध्ये. तर पुढचा जो ब्लाऊज आहे ना, तर त्यालाही आपण अशीच पायपिंग करणार आहोत. तर ती पायपिंग मी तुमच्याबरोबर शेअर करेल की इतकी बारीक पायपिंग कोणाला जर का बघायची असेल ना, तर त्यांनी नक्की कमेंट करा. तर हा अस्तरचा झालेला आहे ब्लाऊज आज. हाही कटोरी ब्लाऊज आहे बघा. तर हा लॉंग स्लीवचा आहे आणि अस्तरचा ब्लाऊज होता हा. तर असे हे 3 ब्लाऊज आपले दिवसभरामध्ये कटिंग करून झालेले आहेत. कालही तुम्ही व्हिडिओ बघितला, तर कालचेही ब्लाऊज जे आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. सकाळी जो केला तो कालच्या हिशोबामधला होता, आजचा विषय नव्हता, तो कालच केलेला होता मी. 11 वाजेपर्यंत रोज माझं, आणि जास्त गर्दी असली तर 12, 1, 1:30 पण वाजतो कधी कधी. आता गर्दी तर आहे, पण मग म्हणजे तब्येतीने आणि थंडीने साथ दिली पाहिजे त्याच्यामुळे. तर उद्या मी तुम्हाला कोणत्या साड्या कस्टमरने घेतलेल्या आहेत, ब्लाऊज पण स्टिच करायला टाकलेले आहेत, तर ते दाखवणार आहे. उद्याचं काय काम होतं आहे ते पण दाखवेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता मी पण झोपते. तर सगळ्यांना गुड नाईट, बाय. भेटणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.